विद्यार्थी मित्रांनो, 45 दिवसांच्या ब्रिज कोर्स म्हणजे सेतू अभ्यासामध्ये इयत्ता सातवीला आपल्याला 30व्या दिवशी चाचणी क्रमांक 2 सोडवायची आहे. प्रश्नपत्रिका सोडवून उत्तरपत्रिका आपल्या शिक्षकांकडे आपल्याला द्यायची आहे. ब्रिज कोर्स सेतू अभ्यासाच्या चाचणी क्रमांक 2 मध्ये इयत्ता सातवीच्या सामान्य विज्ञान या विषयाची चाचणी आज आपण सोडवणार आहोत. मराठी माध्यमाची ही चाचणी आहे. इंग्रजी माध्यम व सेमी इंग्रजी माध्यमाची चाचणी स्वतंत्र व्हिडिओद्वारे तुम्हाला समजावून देण्यात आलेली आहे, ती आपल्या चॅनलवरून तुम्ही पाहू शकता. सेतू अभ्यास चाचणी 2 इयत्ता सातवी, चाचणी क्रमांक 2, विषय सामान्य विज्ञान, माध्यम मराठी. विज्ञान या विषयाचे परिपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवीच्या सेतू चाचणी क्रमांक 1, 2, 3चे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पहा. आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. इयत्ता सातवीच्या सर्व विषयांचे व्हिडिओ हे तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. पहिल्या प्रश्नाकडे वळूया. विषय विज्ञान, चाचणी क्रमांक 2, इयत्ता सातवी. पहिला प्रश्न, फक्त नावे लिहा. घड्याळातील काट्याची गती. उत्तर वर्तुळाकार गती. त्वचेच्या थरातील पेशीतील रंगद्रव्य मेलॅनिन. उत्तर मेलॅनिन. तिसरं, यंत्राद्वारे लावलेले बल यांत्रिक बल. चौथं, पोषक तत्वे. पोषक तत्वांचं उत्तर आहे कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि तंतुमय पदार्थ. ही सारी पोषक तत्वे आहेत. विद्यार्थ्यांनी पूर्ण वाक्यात उत्तर न लिहिता फक्त नावे लिहा. दुसरा प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला अ, उर्विका कशाला म्हणतात? मानवी शरीरातील सर्वात लांब आणि मजबूत हाड म्हणजेच मांडीचे हाड. या मांडीच्या हाडाला उर्विका असे म्हणतात. ब, रेषीय गतीचे प्रकार किती व कोणते? उत्तर, रेषीय गतीचे प्रकार 2. प्रकार 1 रेषीय एकसमान गती. प्रकार 2 रेषीय असमान गती. विद्यार्थ्यांनी उत्तरपत्रिका लिहिताना मुद्देसूद आणि सर्व नियम पाळून उत्तरे लिहिणे अपेक्षित आहे.
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर समजून घ्या आणि मगच ती उत्तरे नोंदवा. प्रश्न तिसरा, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. म्हणजेच या ठिकाणी जी विधाने दिली आहेत ती चुकीची आहेत, ती दुरुस्त करून आपल्याला लिहायची आहेत. पहिलं विधान, जीवनसत्व बी व सी जल अविद्राव्य आहेत, परंतु ते विद्राव्य असल्यामुळे जीवनसत्व बी व सी पाण्यात विरघळतात, म्हणजे ती जलविद्राव्य आहेत. ब, जीवनसत्व डी रक्त साकळण्यास मदत करते, हे विधान चुकीचे आहे. जीवनसत्व के हे रक्त साकळण्यास मदत करते. शरीराची झीज भरून काढण्यासाठी स्निग्ध पदार्थांची आवश्यकता असते. शरीराची झीज भरून काढण्यासाठी प्रथिनांची आवश्यकता असते, प्रथिनांची गरज असते. म्हणून हे विधान आपण दुरुस्त करून लिहायचं आहे. दुरुस्त करून अचूक आणि योग्य उत्तरे आपण नोंदवायची आहेत. आता या प्रश्नपत्रिकेतील पुढचा प्रश्न म्हणजे चौथा प्रश्न आपण आता सोडू. असे का होते ते सांगा. प्रश्न चौथा अ, वयस्क व्यक्तीच्या त्वचेवर सुरकुत्या पडू लागतात कारण वय वाढते तसे त्वचेखाली असणाऱ्या चरबीचे प्रमाण कमी होते. मात्र ताणलेली त्वचा त्याच्या मूळ स्थितीत येत नाही, म्हणून वयस्क व्यक्तींच्या त्वचेवर सुरकुत्या पडू लागतात. यातला ब उपप्रश्न, सूर्यमालेतील ग्रह सूर्याभोवती फिरतात. उत्तर, सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळे सूर्यमालेतील सर्व ग्रह सूर्याभोवती फिरतात. या दोन्ही प्रश्नांचं उत्तर सविस्तरपणे आपण प्रश्नाचा संदर्भ घेऊन नोंदवायचं आहे. जसं सूर्यमालेतील ग्रह सूर्याभोवती फिरतात कारण सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळे सूर्यमालेतील सर्व ग्रह सूर्याभोवती फिरतात. आपण पूर्ण उत्तर नोंदवा. पुढचा आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा, खालील पदार्थांमधून कोणते जीवनसत्व मिळते? त्या जीवनसत्वांच्या अभावी कोणते विकार होतात? या ठिकाणी दोन चित्र दिलेले आहे. पहिलं चित्र जे आहे ते आवळा आणि दुसरं जे चित्र आहे ते लिंबूवर्गीय फळांचं म्हणजेच लिंबूचं आहे. या पदार्थांपासून आपल्याला क जीवनसत्व मिळते. या पदार्थांच्या अभावी अनेक प्रकारचे आजार होतात. जसं या पदार्थांच्या अभावी स्कर्वी, ग्रंथी सुजणे, जखमा लवकर बऱ्या न होणे हे विकार होतात. सर्व प्रश्नांची उत्तरे मुद्देसूद, अचूक आणि सविस्तरपणे आपण चर्चेच्या माध्यमातून सोडवून घेतलेली आहेत. विद्यार्थ्यांना सामान्य विज्ञान इयत्ता 7वी चाचणी क्रमांक 2 मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा. इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी ही चाचणी इंग्रजीमधून आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. सगळ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. तुमच्या अडचणी आणि शंका कमेंट्स बॉक्समध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.